अल्टो कार तीनशे फूट दरीत कोसळली, एक जण जखमी. पाटण शहरापासून काही अंतरावर असलेल्या मावशी गुजरवाडी सडावाघापूर रस्त्यावर घाटात टेबल लँड परिसरात मारुती अल्टो वाहन तीनशे फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात वीज वितरण कंपनीचे कर्मचारी शहाजी व्यंकट भिसे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार नवा रस्ता, तालुका पाटण हे जखमी झाले आहेत. अपघातात वाहनाचा पूर्ण चक्काचूर झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की काल गुरुवारी सायंकाळच्या सुमारास शिवाजी भिसे हे आपल्या कामासाठी सडा वाघापूरच्या रस्त्याने निघाले होते. त्यांच्याकडे मारुती अल्टो हे वाहन होते. ते स्वतः गाडी चालत होते. दरम्यान अचानक त्यांच्या वाहनावरील ताबा सुटल्याने अल्टो कार बाजूला असलेल्या दरीत खोलवर जवळपास तीनशे फूट खाली कोसळली. यात शहाजी भिसे हे जखमी झाले, तर पलट्या खात गाडी खोल दरीत पडल्याने वाहनाचा चक्काचूर झाला आहे. घटनेची माहिती मिळताच तत्काळ स्थानिक नागरिक व पाटण पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलीस व ग्रामस्थांच्या मदतीने शहाजी भिसे यांना बाहेर काढून तत्काळ रुग्णवाहिकेतून कराड येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले.